या ठिकाणी उभीही नसती, कदाचित या जगातही नसते. असं माझ्या जीवनात घडलेलं आहे. भंतेजीने आपल्याला त्याचं विश्लेषण करून दिलेलंच आहे. पण खरंच भंतेजी मलाच नाही तर असे अनेक उदाहरणं आपण बघितलेले आहेत. प्रत्येक प्रवचनात भंतेजी उदाहरण देत असतात, दृष्टांत सांगत असतात आणि तो जो दृष्टांत सांगतात त्या दृष्टांत ऐकून त्याच्यावर आपण चिंतन केलं ना तर खरंच आपल्या जीवनात म्हणतात ना की ही वेळही बदलल. कारण आपण महामंगल सुत्तामध्ये एक गाथा सांगितलेली आहे भंतेजींनी, पुट्टरस त्या गाथेवर लोकधम्मही म्हणजे चार प्रकारचे लोकधर्म सांगितलेले आहेत आणि त्या लोकधर्म धर्माचं सांगितले आहे की आठ प्रकारचे आपल्याला जे लोकधर्म सांगितले आहे की दुःख आहे, सुख आहे, यश आहे, अपयश आहे, निंदा आहे, प्रशंसा आहे, हानी आहे आणि लाभही आहे. तर याच्यातले जे चार आहेत ना ते खरंच खूप दुःखदायक आहेत आणि त्याच्यावर जर आपण सारखं सारखं त्याच गोष्टीवर विचार केला तर आपण पुढे पडूच शकत नाही. कारण माझंच उदाहरण त्याच्यावरच होतं की सारखंच दुःख हे फक्त मला एकटीलाच आहे का, माझ्याच वाट्याला एवढं दुःख आलं का? आणि हे चांगले विचार जे भंतेजींचे होते ते माझ्यापर्यंत पोहोचत नव्हते, त्यामुळे मी खूपच दुःखी झाले होते. एवढे दुःखी झाले होते की मी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आले होते. मी सगळी अशी की आता आपल्याला संपवायचं आहे, आपल्याला जगायचंच नाही. आणि म्हणतात ना खरंच काय वेळ येईल आणि काही सांगता येत नाही, अशी वेळ आली ना की एक ब भंतेजीने एक दृष्टांत सांगितला होता आणि तो दृष्टांत असा होता की एक राजा असतो आणि त्याच्याकडे राजा म्हणले की सगळेच वैभव असते आणि त्याचा एका दुसऱ्या राजासोबत युद्ध घडत असते आणि त्या युद्धामध्ये तो राजा ते सगळं त्याचं ते वैभव हारून जात असतोय आणि त्याचा एक गुरु असते. त्यावेळेस तो गुरुजवळ जातो आणि गुरुला म्हणतो की मला असं काहीतरी एखादा मंत्र द्या की त्या मंत्राने माझ्यावर एखादं मोठं संकट आलं, त्या संकटासमयी मला तो मंत्र ऐकून माझ्या जीवनाचं कल्याण होईल, मला या जीवनाचा काहीतरी मार्ग मिळेल. आणि नेमकं त्यावेळेस ते गुरु पण चांगले असतात. ते गुरु एक डब्बीत एक चिठ्ठी लिहून देतात आणि त्या चिठ्ठीत असा एक मंत्र लिहितात, म्हणजे असं एक वाक्य लिहितात की त्याला सांगतात, ज्यावेळेस तुझ्यावर खूप संकट आलं, ज्यावेळेस तू खूप संकटात असला त्याच वेळेस ही चिठ्ठी डबा उघडायचा आणि ही चिठ्ठी बघायची. तर त्याचं खरंच असं वैभव जाते आणि तो अक्षरशः शेवटच्या टोकाला असतो, कारण सगळं संपून गेल्यावर माणसाला जगण्याची इच्छाच राहत नाही, तसं त्याचं होत असते. आणि तो म्हणते की मग त्याला आठवते की आपल्याला गुरुनी एक डब्बी दिली होती आणि एक मंत्र दिला होता आणि तो मंत्र आता आपण बघूया काय आहे. तर जर तो आपल्याला मिळाला तर आपलं कल्याणच आहे आणि नाही मिळाला तर आपला शेवटचा क्षण आहे. आणि ते डब्बी उघडून बघतो आणि त्याच्यात लिहिलेलं असते फक्त की हे वेळही बदलेल. आणि खरंच त्याच वाक्याप्रमाणे माझंही झालं की मला त्या क्षणी भंतेजींचा उपदेश मिळाला आणि माझी ते वेळही आज बदललेली आहे. खरंच भंतेजींचे खूप खूप आभार मानते की माझी वेळ बदलण्यात सर्व श्रेय हे करुणानंद भंतेजींचं जाते. आणि ते खरंच आई म्हणतात ना तर मला असं वाटतं की माझा मुलगा गेलेलाच नाही आहे अजून, की मला खरंच मुलाच्या रूपातच भंतेजी लाभलेले आहे. मला खूप गर्व एकदम असं फील होते की त्यांनी आई म्हणलं ना की मला असं वाटते माझा गौरव मला आवाज देतोय, असंच मी बघत राहते आणि त्याच आशेवर आज मी जगत आहे. खरंच भंतेजींचे खूप असे मोलाचे माझ्यावर उपकार आहे, उपकार म्हणता येतील आणि मी त्यांचे कायम ऋणी राहील. जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत मी भंतेजींची ऋणी राहील. आणि मला खरंच सांगायचं असं आहे की याच्यामध्ये माझ्या मुलीचा खूप मोलाचा म्हणतात ना की मुलगाच आपला कुलदीपक आहे, पण खरंच मुलगी हे काही करू शकते आणि हे माझ्या मुलीने या पुस्तकाच्या मार्फत मला कळून दाखवलंय. कारण माझ्या मुलीने मेडिकल टाकलं होतं, स्वतःचा जॉब होता तो जॉब सोडला, कारण आईकडे लक्ष देता येत नव्हतं. नेमकंच लग्न झालेलं होतं, सहा महिने झाले होते लग्नाला आणि तिला वाटलं की आपण जर आत्ता जॉबला राहिलो तर आपल्या आईकडे लक्ष देता येईल नाही, म्हणून तिने मेडिकल टाकलं आणि त्या मेडिकलवर मला पण घेऊन जायची ते. तिचे पप्पा सकाळी ड्युटीवर जायचे, त्यांना कायम फर्स्ट शिफ्ट असायची, सकाळी साडेसहाला गेले की साडेतीन वाजता ते घरी यायचे. तोपर्यंत मी घरात एकटी असली की नुसतं तोच तोच विचार, तेच फोटो बघायचे, तेच त्याची आठवण काढायची आणि त्यातच म्हणजे तेच माझं विश्व झालं होतं. मला बाहेरचं काही कळतच नव्हतं. मला खूप लोकांनी मदत केली, विहारातल्या लोकांनी मदत केली, माझे नातेवाईक, शेजारी सर्वांनी केली. पण म्हणतात ना ते वेळच अशी असते की त्या वेळीत वेळात आपल्याला काहीच कळत नाही आणि ती वेळच खरं तशी होती. आणि मग तिने मला मेडिकलवर नेलं आणि लॅपटॉप शिकवला, त्याच्यामध्ये एक एक शब्द मराठीत कसं लिहायचं, कसं काना मात्रा विलंटी हे सगळं तिने इतकं सुंदर सांगितलं आणि मला ते प्रवचन ऐकण्याची गोडी निर्माण झाली आणि ती गोडी निर्माण होता होता मी ते लिहित होते. आणि नेमकं एक वेळेस भंतेजींना आमंत्रित केलं घरी आणि सांगू का नको, सांगू का नको असं लय मला धाकधूक होत होतं, कारण जरी भंतेजी आपलेच आहेत पण भंतेजी समोर आले ना की शब्दच फुटत नाही, काय बोलावं तेच समजत नाही. आणि मग तरी हिंमत केली, म्हणले भंतेजी मी असं तुम्ही जे महामंगल सूत्र सांगत आहे मी ते लिहित आहे आणि मी एक एक शब्द एकदम व्यवस्थित लिहित आहे. भंतेजी म्हणले गुड गुड आहे, खूप छान आहे, लिहा, असंच आपण तुमचं पुस्तक काढू. असं म्हणता बरोबर इतकं म्हणजे असं उत्साह निर्माण झाला आणि एवढी मोठी प्रेरणा मिळाली, असं वाटत होतं की आजच आपण जिंकलो आणि म्हणलं तरी आपलं पुस्तक झालं. त्या दिवशीच मला खूपच आनंद झाला आणि तेव्हापासून मग मी एवढ्या चिकाटीने लिहायला लागली, एवढ्या काळजीने लिहित होती. एक वेळ जर लिहिलं तर मी बघायची, मुलीला दाखवायची, माझ्या मिस्टरांना दाखवायची, बघा बरं बरोबर आहे का नाही, हे भंतेजींकडे जाणार आहे. आणि भंतेजींचं निरीक्षण सगळ्यांना माहिती आहे कसं आहे, तर एक एक शब्द एवढा व्यवस्थित असते आणि त्याचं विश्लेषणही तसंच असते की पुढच्यांनी म्हणलं नाही पाहिजे की या शब्दाचा अर्थ काय आहे. याच म्हणजे असं आहे, हे एक दडपण होतं. त्याच्यामुळं खूप छान प्रकारे ते रोज रोज ऐकून ऐकून जवळजवळ एक एक प्रवचन मी दहा वेळा तरी ऐकत असेल. आणि मग ते लिहायची, परत लिहून झाली की मी बघायची, मुलीला दाखवायची आणि ते वाचन करता करता ते कधी एकोणतीस प्रकारचे महामंगल सूत्र झाले, कळालंच नाही. आणि भंतेजीकडे ज्यावेळेस पाठवलं, भंतेजींनी बघताबरोबर फोन केला, म्हणले आई खूपच सुंदर झालं, मला असं वाटलं नाही की तुम्ही एवढं सुंदर लिहिसाल म्हणून. आणि खूप त्याच वेळेस ते पावती मिळाली होती मला. या म्हणजे या सोहळ्याची वाट बघण्याच्या अगोदरच मला खूप आनंद झाला ज्या दिवशी भंतेजींनी सांगितलं की आई खूप छान पुस्तक झालं. आणि खरंच त्या दिवसपासूनच मग असं जीवनच बदलत गेलं. आणि आता असं वाटते की नाही नाही, दुःख हे आपल्यालाच नाही, कारण भंतेजी सांगतात की जीवन हे कसं आहे, क्षणिक आहे, कधी काय होईल. जन्मलेल्या बाळाला होऊ शकते, पोटातल्या बाळाला होऊ शकते, तरुणाला होऊ शकते, म्हातारा माणसाला होऊ शकते, किंवा अजून मध्यमवर्गीय असं माणसाला सुद्धा मरण येऊ शकते. मरण हे कोणाला येईल सांगता येत नाही आणि त्या गोष्टीला आपण विचार करायचा नाही. तुम्ही आम्हीच किती दिवस जगणार आहोत आई, आपल्याला सांगता येते का, का तुमचं असं काही लिहिलेलं आहे की तुम्ही श-, नव्वद वर्षापर्यंत जगणार आहात किंवा ऐंशी वर्षापर्यंत पर्यंत जगणार आहात, असं काहीच नाही ना. मग तो गेला ना, मग तुम्ही का त्याच्याबद्दल एवढं दुःख करता? त्याच्याबद्दल चांगली मंगल मैत्री करत जा. आणि खरंच भंतेजींनी सांगितलं त्याप्रमाणे तो खूप गुणी होता. तो भंतेजींना नेहमी खूप असं वंदन करायचा, त्याला कुठलीच गोष्ट सांगायची गरज नसायची, त्याच्या सगळ्या वंदना पाठ होत्या. त्याला कोणीही आपले उपासक दिसले ना तर तो वाकून जय भीम करणार. एवढ्या तरुण एकवीस वर्षाचा मुलगा होता, तो खूप गुणी होता. आणि खरंच त्याला जाताना असं वाटलं की मी आता चाललो तर माझी आई दुःखी नाही झाली पाहिजे, म्हणून त्या रूपात त्यांनी मला बुद्धपुत्राची निर्माण करून दिले आणि त्यांची माझी भेट घडून दिली. हे खरंच तो जाण्यामागं तो गेला, पण मला खूप मोठा बुद्धाचा संघ हा मला त्यांनी निर्माण करून दिला. तर तो जो जिथं असेल, आता एवढीच आशा करते की जो जिथं असेल तिथं त्याला सुगती लाभो, त्याला चांगलं आयुष्य लाभो, एवढंच सांगते. आणि भंतेजींचे किती पण कृतज्ञता राहिली तरी कमीच आहेत. खरंच आज भंतेजीमुळे आज हा एवढा मोठा माझ्या जीवनात सोहळा मला बघायला भेटला. असं वाटत पण नाही की आपलं पुस्तक झालं. आणि भंतेजी म्हणतात खरंच आई काहीतरी इतिहास घडवला, आणि खरंच तसा इतिहास घडवला. खूपच आनंद झाला आणि खूप चांगलं वाटते. याच्यात खरोखर सर्वांचेच सांगते की सर्वच माझ्याबरोबर होते म्हणून मी आज हे सर्व करू शकले. तर सर्वांना एकच विनंती आहे की दुःख हे सगळ्यांवरच येते, आज माझ्यावर आलं, उद्या अधिक कोणावर येईल. आणि आपण बघतो की सगळ्यावरच काही ना काही दुःख, कोणी सुखी असं नाही. भंतेजी नेहमी सांगतात की असं सांगा बरं कोणी उभं राहून की मी पूर्ण सुखी आहो, मला काही दुःख नाही म्हणून, असं कोणीच नाही. आणि हा विचार केला ना आपण की खरंच कोणी दुःखी नाही. ज्यावेळेस हे प्रवचन आपण ऐकतो, आत्मसात करतो, त्याच्यावर चिंतन करतो, मनन करतो आणि ते स्वतः आचरणात आणतो, त्याच वेळेस आपल्यामध्ये बदल घडते. नुसतं पुस्तक वाचलं किंवा प्रवचन ऐकलं, एक प्रवचन ऐकलं तर बदल घडत नाही. इतकं सोपं प्रवचन नाही आहे बुद्धांचं की एक ऐकलं आणि लगेच बदल घडलं. तर त्याच्यावर आपल्याला खूप चिंतन करावं लागते, त्याचं आचरण करावं लागते आणि ते आचरण केल्यानंतर जसा माझ्यात बदल झाला तसा बदल घडू शकते. तर आजचा हा बदल घडण्यामागे सर्वात मोठे श्रेय भंतेजींना आहे. तर मी खरंच खूप खूप आभारी आहे आणि इथंच थांबते. जय भीम.
धन्यवाद उपर्वटाई.